आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा शहरातील महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळ कंपनीचे वरिष्ठ अभियंता यांच्याकडे शिंदखेडा शहरातील वीज पुरवठा सुरळीत करून नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यात यावी या आशयाचं निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनामध्ये म्हटलं आहे की शिंदखेडा शहरामध्ये मागील महिन्यांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. आपण पुरवठा करीत असलेल्या विजेचा प्रश्न शिंदखेडा शहरासाठी गंभीर होत चालला असून त्याचा भडका कधीही होऊ शकतो. शिंदखेडा शहरामध्ये दररोज 6 ते 8 तास वीज बंद असते. आपण विजेचा पुरवठा व्यवस्थित करत नसल्यामुळे शहरात पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. शहरातील नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरलाय. त्याचा उद्रेक कधीही होऊ शकतो, कारण नळ येतात त्यावेळी विजेची बत्ती गुल असते. परिणामी शहरातील नागरिकांना नळ असून पाणी नाही अशी गत होतीये. या संदर्भात लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करून नागरिकांची समस्या सोडवावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास आपण स्वतः आणि आपले वीज मंडळ जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. प्रसंगी अभियंता कामानिमित्त बाहेर असल्यानं त्यांच्याशी भाजप जिल्हा चिटणीस प्रवीण माळी यांनी फोनवर संवाद साधला होता. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये लेखापाल GL Narwad यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी शिंदखेडा नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष भिला पाटील, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश नाना चौधरी, भाजप शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, भाजप जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, माजी नगरसेवक विनोद पाटील, दीपक चौधरी, चेतन परमार, सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार, उपशिक्षक जतीन बोरसे आदी उपस्थित होते.
आज शिंदखेडा महावितरण या ठिकाणी आम्ही कार्यालयात भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या सूचनेनुसार आज आम्ही महावितरण कंपनी विद्युत कंपनीला निवेदन दिलेलं आहे. शिंदखेडा शहरामध्ये मागील एक महिन्यापासून सतत दिवसाला 4-4 5-5 तासपर्यंत विद्युत पुरवठा हा खंडित होत असतो. त्याच्या परिणामस्वरूप अतिशय वयस्कर लोकांना आणि सर्वसाधारण प्रत्येक घरामध्ये जो पाणी पुरवठा केला जातो त्या पाणी पुरवठ्याला देखील शिंदखेडा नगर परिषदेच्या मार्फत विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे जो दैनंदिन त्रास वाढत चाललेला आहे. जे दिवसाला 5 दिवसाआड जे पाणी येणार होतं ते आज 8व्या दिवशी पाणी पुरवठा केला जात आहे नगरपालिकेच्या मार्फत. त्याचं कारण म्हणजे MSCB मार्फत केलेली दिरंगाई आणि निष्काळजीपणा म्हणावा लागेल. तर त्या कारणामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे शिंदखेडा शहराला. आम्ही नम्र निवेदन आज आम्ही केलेलं आहे आणि याच्या पुढचं जर समजा महावितरण कंपनीने याकडे दुर्लक्ष केलं तर निश्चितच येणाऱ्या काळात या याचं स्वरूप हे आक्रमक स्वरूप असेल आणि याच्या सर्वस्वी जबाबदारी हे MSCBच्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची राहील, अशी आम्ही त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत. आणि याचा लाईट जाण्याचा दुष्परिणाम शिंदखेडा शहरात मागील आठवड्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये चोऱ्यांचे प्रमाण देखील वाढलेलं आहे. अशा अनेक समस्या ज्या असतात त्या अनेक समस्यांचे कारण हे MSCB असतं आणि MSCBमध्ये शिंदखेड्यामध्ये अतिशय दुर्लक्ष होत असल्याने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. निश्चितच याचं स्वरूप पुढच्या काळामध्ये मोठ्या स्वरूपात राहणार, आक्रमक स्वरूपात राहणार, असं आम्ही नम्रपणे या सूचना केलेल्या आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.